नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? मजेत ना? मजेत. माझा नवीन ब्लॉग आहे, गावाला चाललोय माझ्या. तर चला कंटिन्यू करा.
आता आपण विरारहून ट्रेन पकडली.
ट्रेनमधून आता वसईला वसईला.
या साईडला बघताय ना, तिथून आपण
नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललोय खेकडे पकडण्यासाठी. तर आपल्याबरोबर ही मुलं आहेत बघा.
संकेत आहे, जयकुमार आहे, निलेश आहे, सागर आहे, विकास आहे, अनिल आहे, मुरलीभाई.
पाठी उघडे आहेत का दिसत की?
चलो खेकडे पे.
चला.
चला.
मला काही ते दिसत नाही. पायाखाली बॅटरी लावली डोक्याला. बघा फुल पाणी भरलं. आज दिवसभर पाऊस पडला, तर पाणी फुल भरलंय. बघा.
पकड. हे बघ. अरे रांडचे बघ, पलते बघ.
अरे गेली मी.
अरे गेले ना अजून, हाय तिथं. मी याला जाई पण वाट बघतोस काय? पकड पकड सांगतोय.
रुको जरा, सबर करो.
मैं हमेशा जंग तानने की कोशिश करता हूँ, लेकिन जंग हुई तो जीतूंगा तो मैं ही.
चला घ्या, चला.
चला.
पिशवी घ्या, एक पिशवी घ्या.
छत्री कुठे ठेवली? छत्री.
हा?
ती घे, मेला लागल मग.
बघ, आम्ही खेकडे पकडायला रिक्षा घेऊन आले.
निलू.
हातात बघ.
पिशवी घे.
सकाळचे 9 वाजलेत आणि आम्ही रात्री काल डबे लावले, ते तुम्हाला दाखवलं ते. आता आम्ही चाललो परत सकाळी डबे काढण्यासाठी. आणि पाऊस आहे, मी पण रेनकोट घातलाय, कॅमेरा बाहेर दिसतोय. आता आम्ही ते डबे काढण्यासाठी जातो, बघूया किती खेकडे भेटतात.
तिथे जाऊन काढूया.
मित्रांनो हे बघा, हा आपण इथे रात्री डबा लावलाय, हा दिसतो ना दगड. आता काढतोय जयकुमार, आता काढतोय, बघूया. आम्ही रात्री लावलं, मलाच माहिती नाही कुठे लावले ते रात्री. अंधार होता एवढा, दिसत नव्हतं काय.
हाय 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 लय बाबा.
बघूया.
नाही यार. एक आहे, एक आहे.
बघूया. एक खेकडा आहे, दिसतो काय?
मोठा आहे.
एकच भेटलाय. अजून 3 डबे बाकी आहेत. आता दुसरा डबा आम्ही जातोय काढायला.
वरती आहे रे भरपूर.
रेड रेनकोटवाले राकेश चाके आहेत, येलोवाला जयकुमार. आता दुसरा डबा ह्या लोकांनी इथे लावला होता. आम्ही बघायला चाललोय, बघूया.
आहे काय?
आहे आहे, हा डबा दिसतो बघा, ग्रीन कलरचा डबा आहे. तो आता काढायला चाललोय, बघूया.
काढून परत लावा का इथे? बरं लागतंय काय? डबल चमटवलं.
बघूया.
तीन चार आहेत.
हे बघा, दिसतं का? 2 डबे भेटले. तिसरा डबा आम्ही लावलाय, तिकडे चाललोय.
पाच गावल्या, पाच.
टोटल आम्हाला 5 गावले आहेत. त्याच्यामध्ये हे आमचे राकेश भाऊ एक्सपर्ट माणूस आहे खेकडे पकडण्यात, ते गावाला असतात ते. तिसरा डबा काढायला चाललेत, जो हा इथे लावलाय, त्याच्यावर दगडी ठेवले जेणेकरून पावसाने तो वाहून ये.
आहे ना? आहे ना?
अहो, डब्यावर ठेवली ना, तर दाबलीन का डब्बा?
हो, थोडं बाजून उभं
डब्याला दाबलीन. पकड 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 डब्बा.
आहे काय?
बघ, आहे वरती आलेली बारकी गिरवी.
मग
बाकी येतात बाहेर पाणी लागलं. नाही काय?
ये.
इथे बघूया. अरे बढिया बढिया वाला रे.
आहे आतमध्ये.
नको.
अरे आतला आहे बघ, हा बघ केवढा तो.
होय होय. अजून
किती आहेत?
पाणी जाऊ दे, मोठा आहे, लय मोठा वाटतंय.
उलट कर इकडं.
चिल्लर दोन तीन तीन चार आहेत. तीनच काय?
हा बघ, हा बघ केवढा आहे बघ. आणि हा इकडे एक मोठा हा बघ.
हो, तीनच.
तिसरा डबा भेटला. आता आम्ही चौथा डबा काढायला चाललो. जंगलच खूप आहे.
बघू आम्ही वावणार असं
चौथा डबा मी चाललोय काढायला. तिकडे पुढे लावलाय, काढतोय.
काय बाटला मला
त्याच्या बघा किती भेटतात.
काय ना.
नाही, एकच आहे मोठा.
एकच आहे, दोन मोठे तडतडतोय.
मोठा आहे.
आणि थोडं कडक आहे पुढे.
टाक ना त्याला ह्याच्यात ना. ह्याच्यात ना डायरेक्ट.
हा.
मग जातील मस्त.
हा?
हा.
मोठे नाही पडत.
एवढ्या भेटल्या
हा,
दिलं आडवं.
एवढ्याच.
एवढे वेळ लागले की 2 वाजता जाते.
अरे मारशील मी याला आपण नाही
मोठा आला.
काय मारशील? एवढा कसा मारशील?
एवढा माझे मजबूत आहे बघ किती.
तो रात्री मरवाडा पुढे पुढे पकडायला आणि आता पोटात होती.
ए नरेंद्र, थांब ना नरेंद्र. कॅमेरा कॅमेरा कुठे गेला?
पण जर नराला चावल.
नाही थांबला नरेंद्र, थांब.
बोट टाक मध्ये कसं करते बघे.
बघ बघ बोटा.
तो बघ.
हॅलो.
लगेच येतात खाली करतो असं टाकलं ना.
नाही तर दाखव ना.
हे काय
इकडे असं वर्क नाही, असं असं
असं कर.
खात्यावर.
डेंगावरती कर.
हा बस.
चल चल.
हॅलो.
सागर काय करतोय?
बोल.
ऑपरेशन.
सक्सेस.
याला पण घेऊन गेलेला की काय? कुठून गेलेला?
घरात आहे, घरात.
मी उठवा पकडू.
घरात आहे.
त्याशिवाय काम आहे काय?
होय.
नेट चालू कर. वापरायचं का?
अरे ये याला कॅप्टन.
मीटर तर चालू करायचं.
याला इथं काय ठेवणार नाही त्याला.
बारीकसा मी आलं हं.
लवकर.
इकडे बारी.
एक नाही बऱ्यापैकी आहे.
थांब थांब थांब, आरती काढ.
एकदम बारीक नाही.
मी याला जो मी याला काय थांब.
हे टांगी टाकू.
घे बाहेर घे ना, काय पडणार ते एवढा.
अरे हा ट्रेनिंग बरं आहे आणि हा ओरडा राहतो नाचत.
दाखव दाखव दाखव.
रात्री पोटात होती का त्याच्या?
ए हा मस्त आहे ना.
बघू दे, बघू दे.
खतरनाक आहे.
अगा.
हा.
त्या हिरव्या वाटल्या मोठ्या मोठे मोठे.
त्याच्यात ना
त्या पांढऱ्याच्या जेवढी जात नाही जास्त करून
नीट दाखवतो
चला
हिरव्या पाहिजे.
नीट याच्यात.
कुठं भरणी बोलला ती अंडा.
हिरव्या पाहिजे. कुठं?
अबे ह्याला बघ, ह्याला सोडपवली.
अरे मेला इथे भरपूर आहे.
काढ बघतोस काय?
चल चल.
चौकान चौकान चौकान.
800 800च्या आठ हा म्हणजे 1600 झाले आता. हा, तेवढं झालंय कसं
ये
इव्हेंट परवडत नाही गेला.
दाबून गेलाय. हा पकडतोय बघ आता तो.
मानलं पाहिजे हा
डायरेक्ट हा कोण नाही पकडत आहे, राखेन पकडणार.
नरेंद्रचा टी शर्ट वर कुठे गेला?
एवढं वाटलं मी लांब केलं त्याला त्याला सगळ्याला.
नीलू लांब राहा.
फोटो काढ रे.
अरे वट ना बाहेर.
किती वेळा मोजल्यास काय?
ह्या दोन टाकले ना.
मोजल्यास?
अरे बॉटल टाकली ना.
बाहेर.
काय
ओ
थांब थांब इकडे.
ओम भूर्भुवः स्वः, ओम भू, ओम भूर्भुवः स्वः.
अरे बाहेर जा तिकडं.
हे बघा चप्पल आहे आपली.
मी चप्पल कामाला आली.
अरे अरे
अड्डा आले
अड्डा अड्डा मेला माझी चप्पल अड्डा.
काय काय किती आहे रे?
ए
किती आहे?
आगाव.
8,000.
750.
8 झाल्या, बस झाल्या त्याला.
हा तेवढे आहेत.
काय काय
हे झाले, 500 रुपयाचं काम झालं.
I I
ए, चल निघ.
हे घे, याला पकड.
थांब थांब.
हा, पकड आता, हा, हा.
अरे काय दाखवतोस काय ए ढेंगातून दाखवतो तुझ्या.
ये
आई गं.
किती आहे त्याच्यात? त्याच्यात किती आहे?
ह्या काय
मी पातेर आणली ना.
आकडा नसतो.
एकच आहे लहान.
आला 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 आला.
पाठून पाठून पकडायचं.
एवढं शिकलाय पकडायला.
अजून आहे?
पाहिजेत ना म्हणून.
अजून आहे काय?
ए, नको, आज एवढा 1000 रुपये कॅन्सल होते.
ए, ती बायका घेऊन येतो लवकर जा, त्या पण टाकायचं.
संपले?
सागर बाय.
ए, अरे, ह्या टाका मध्ये.
इसमें ओरिजिनल है 500.
पातेर आहे.
एका कमी आहे म्हणजे बरोबर.
ठीक आहे, तुला पाचशे.
ओरिजिनल डॉलर इसमें भाई,
हे आणि परत ते संध्याला गावतो जातो.
होय, परत ठेवता.
किती दिखा दिखा दिखा.
ओरिजिनल डॉलर आहे त्यात.
हे एकाच मोठा आहे.
हा बघ.
तो तेवढा आहे.
अरे पकडायला कोण आहे रे?
हे मोठा बघ, मोठा.
हा पकडणार आता.
हा बघ, गवत पण आणलं त्यांना खायला.
हे मेलं काल.
अरे काय टाकलंच का म्हणजे?
अरे ते येत नाही म्हणून.
थांब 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 थांब. तो क्लासवर घे.
हात घाल ना आतमध्ये आता.
सागर पटका मारून काढतो
होय?
हा.
रोशन खतरनाक आहे.
अरे मेला, हे खतरनाक आहे दोन.
हा हे करणारा कोण आहे?
एकच माणूस आहे मग
आता.
हा खरा पकडणार आपण होय.
होय, होताच कुठे?
आणि हा पण मोठं बघ.
आणि हे घे ओरिजिनल.
व्हिडिओ कर.
हे गेले.
बघ आईचा घो.
हा ओरिजिनल आहे.
ओरिजिनल
काय तो तोडत नाही तो.
त्याला घाबरवला म्हणून कुठला ओरिजिनल.
बघ मोठा आहे.
आगाव. हा.
आता तर काय ना.
तुझ्या हातात का नाही टाकत?
गवत पण घातलेली यांना.
मेलं गवत घालतो.
गवत पण घातलेलं.
चार डबे खेकडे किती? 10 खेकडे. एकात एक, एकात एक. स्टार्टिंगला कुठं लावला तू सागर? हा लावलास ना तू? याच्यात एकच भेटला. हा लावलास ना स्टार्टिंगला किंवा हा लावलास? त्याच्यात एकच भेटली पहिला.
स्टार्टिंगला पण कुठला हा लावला.
हा हा लावलेला.
अरे मेरा मोठ्या किरव्या आहे.
आता बाहेर काढणार थोडा वेळ, बघू. हे सर्व खोलायला लागेल पूर्ण.
बाहेर घे.
आणि टाक मोबाईल आतमध्ये त्यांचा.
हे बघा किती आहेत. हे 20-25 असतील ना अंदाजे?
30 30 30 30.
हा 30 आहेत.
हा.
65 30 आहे.
खतरनाक आहेत हा, मोठ्या मोठ्या.
याला 20 पण नाही.
एकच खतरनाक आहे है ना?
20 आहेत, 20 आहेत, 20 झाल्या.
भारी आहेत एकदम, मोठ्या मोठ्या किरव्या आहेत.
लवकर लावलेलं असतं ना.
घेऊन ये इकडे. काय पाणी खाली टाकशील नाही या.
ए अगं पेंदा बघ, अगं. मारली त्याला.
हे घे.
योग्य बाय.
हे घे. योग्य ये धर, ती मी काढतो धर.
अरे वर नाही रे, डायरेक्ट मी याला धर काय
हा.
त्यांच्याकडे चढतायत.
मारायला.
होत ना डायरेक्ट, मग एवढं लोक लाव.
गेले आतमध्ये.
बन.
थांब.